नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, खूपच छान डिझाईन आपण याच्यावर बनवणार आहोत. तर बघा, याची उंची बघून घेऊयात. उंची घेतली मी आहे पंधरा इंच. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. चेस्टमध्ये पूर्ण घेतला आहे साडेदहा इंच आणि बघा गळा रुंदी घेतली आहे अडीच इंच आणि शोल्डर घेतला आहे साडेतीन इंचाचं, ते मी नंतर कर कट करून घेते. बघा, मुंडा घेतला आहे सहा इंचाचा. तर बघा, इथं आपण गळा मोजून घेऊयात. तर बघा, काही मैत्रिणींना कन्फ्यूज होते की गळ्याची उंची किती ठेवायची, साडेनऊ ठेवायची की दहा ठेवायची, आणि त्याच्यात तो जो गळा राहतो आपला तो कमी जास्त होऊ शकतो. बघा, माझी गळा मोजण्याची पद्धत, मी खालून घेत आहे चार इंच. तर खालून पाठ जी आहे मला साडेतीन इंचावर तयार पाहिजे. बघा, गळ्याची रुंदी जी घ्याय घ्यायची आहे ती साडेतीन ते चार इंचापर्यंत घ्यायची आहे. गळा जो आहे राऊंडमध्येच आहे पण मोठा घ्यायचा आहे आणि ब्रॉड घ्यायचा आहे. त्याच्यावर जी आपण डिझाईन करणार आहोत त्यासाठी आपल्याला गळा मोठा आणि ब्रॉडच पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे गळ्याला आपण गोलाकार देऊयात. बघा, अशा प्रकारे गळ्याला शेप द्यायचा आहे गोलाकारमध्ये. आता आपण गळ्याला कट करून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे आपण गळ्याची कटिंग केली आहे. तर बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर बघा, गळा जो आहे मोठा आहे आणि ब्रॉड आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, जसं तुमच्या कस्टमरला हवा असेल. तर बघा, आपला मेन कपडा आहे ब्लाऊजचा. आता याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवून जो ब्लाऊजचा मेन कपडा आहे त्याचा गळा बी मी कट करून घेणार आहे. तर बघा, ब्लाऊजच्या मेन कपड्याचा कपडा मी सॉरी गळा पण मी कट केलेला आहे. आता बघा, अस्तरचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. आता बघा, एक इंच दोरी सॉरी एक इंचाची पट्टी कट करून मी दोरी तयार केली होती आणि त्या दोरीचे मी अडीच ते तीन इंचावर पीस कट केलेले आहेत, तुम्हाला दाखवले त्या त्या प्रकारे. आता बघा, शोल्डरपासून दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डिझाईन लावायला सुरुवात करायची आहे. तर बघा, दोरीचा एक पीस मी घेतलेला आहे, तो अशा प्रकारे आपल्याला लावायचा आहे. तर बघा, अस्तरवर डिझाईन करायची आहे अगोदर. तर बघा, बाहेरच्या साईडने नाही ठेवायचं आहे.
दो दोरीचं जे खुलं तोंड आहे ते बाहेरच्या साईडने ठेवायचं आहे आणि जे बंद तोंड आहे ते आतल्या साईडने ठेवायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे अस्तरवर आपल्याला अगोदर डिझाईन तयार करायचं आहे. खूपच सुंदर डिझाईन आहे, म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. खूपच फिनिशिंगमध्ये आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण गळ्यावर आपल्याला हे दोरीचे पीसेस जे आपण कट केलेले आहेत ते लावायचे आहेत. एक इंचाची पट्टी कट करून तिला शिलाई करून शिदी केलेली आहे आणि मग ती दोरी आपण तयार करतो तशी केलेली आहे आणि तिला कट केलेली आहे. तुम्ही समजू शकता मी काय सांगत आहे. तर बघा, अशा प्रकारे फोल्ड करून एक एक पीस आपल्याला लावायचा आहे. तर बघा, नवीन शिकणाऱ्यांसाठी खूपच फायद्याचा माझा हा व्हिडिओ आहे. तर बघा, अशा प्रकारची डिझाईन तर तुम्ही खूपच बघितली असाल, पण फिनिशिंगमध्ये खूप कमी बघितली असाल. अशा प्रकारे डिझाईन केल्यावर ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती खूपच सुंदर येते, कस्टमरला पण खूप आवडतात. अशा प्रकारचे डिझाईन माझ्याकडून बऱ्याच कस्टमरने जी आहे शिवून घेतलेली आहे. माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग बघून बऱ्याच कस्टमरने माझ्याकडून ही डिझाईन शिवून घेतली आहे. तर बघा, तिकडच्या साईडला आपण दोन इंच सोडलेलं होतं, म्हणून ह्या साईडला पण आपण शोल्डरपासून दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथपर्यंतच आपल्याला डिझाईन लावायची आहे. तर बघा, पूर्ण गळ्यावर आपली डिझाईन जी आहे लावून झालेली आहे अस्तरवर. तर बघा, अशा प्रकारे अस्तरचा कपडा आपला नाजूक राहतो म्हणून सांभाळून आपल्याला त्याच्यावर डिझाईन लावायची आहे. तर बघा, आता ब्लाऊजचा आपण मेन कपडा घेतलेला आहे. तो आपला ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे त्याला शिधा ठेवायचा आहे समोरच्या भागने आणि खाल खालून जो आहे उलटा ठेवायचा आहे. बघा, त्याच्यावरच आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने अस्तरवर आपण जी डिझाईन केलेली आहे ती आतल्या बाजूने जायला पाहिजे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता.
हे बघा, जो मेन कपडा आहे आपला तो सीधा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर अस्तरचा कपडा जो आहे उलटा ठेवायचा आहे, म्हणजे डिझाईन जी आहे आपली आतल्या बाजूने पाहिजे. आणि बघा, सेफ्टी पिनने मी अस्तरला आणि मेन कपड्याला सेट करून सन सेफ्टी पिन लावलेले आहेत. आपला जो अस्तरचा कपडा व मेन कपडा आहे तो इकडं तिकडे सरकायला नाही पाहिजे आणि ब्लाऊजमध्ये जी आहे गुळी वगैरे पडते तसं पडायला नको पाहिजे म्हणून सेफ्टी पिन लावलेले आहेत. आणि बघा, दोन्ही हातांनी फि फिनिशिंग करत दोन्ही कपड्यांना दाब देत अशा प्रकारे शिलाई लावायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. हे बघा अशा प्रकारे. तर बघा, पूर्ण गळ्यावर आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण कमरेवर पण एक शिलाई द्यायची आहे. तर बघा, मेन कपडा व अस्तरचा कपडा दोन्ही व्यवस्थित सेट करत आपल्याला शिलाई मारायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी आपण शिलाई केलेली आहे. आता जे एक्स्ट्रा कापड उरलेलं आहे गळ्याचं, जे आपण डिझाईन केलेली आहे त्याचं, त्याला आपण कट करून घेऊयात. ब्लाऊज पूर्ण झाल तयार झाल्यावर बघा तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग एकदम सुपर येणार आहे. म्हणून व्हिडिओलाही कुठे कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. आता आपण ब्लाऊजला सीधा करून घेऊयात. बघा अशा प्रकारे. बघा, आपण गळा सीधा केलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने जी डिझाईन आहे आपली बाहेर आलेली आहे बरोबर, तुम्ही बघू शकता. आता कपड्याला व्यवस्थित सेट करून आपल्याला शिलाई टाकायची आहे वरून. तर बघा, अस्तरचा कपडा आणि आपला मेन ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित सेट करत दोन्ही हातांनी फिनिशिंग देत आपल्याला त्याच्यावर शिलाई करायची आहे गळ्यावर. बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे आणि शिकवणारही आहे.
हे बघा अशा पद्धतीने. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जे पण मी नवीन नवीन व्हिडिओ टाकन ब्लाऊज डिझाईनचे त्याची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येत जाईल चॅनलला सबस्क्राईब केल्यावर. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा गळ्यावर आपण शिलाई केलेली आहे. आता मुंड्यावर आणि जो आपला कमरेचा भाग आहे त्याच्यावर आपण पूर्ण दोन्ही साईडने शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्याने आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे खूपच छान येते. तर बघा कुठलाही कॅनव्हासचा पेपर न वापरता आपण ही डिझाईन तयार केलेली आहे. आणि सहसा मी जास्त ब्लाउजांवर कॅनव्हास पेपर वापरतच नाही, तरी माझ्या डिझाईन डिझाईन जे आहेत खूपच फिनिशिंगमध्ये येतात. ते तुम्हाला माझ्या व्हिडिओ बघितल्यावर समजेलच. तर बघा अशा प्रकारे दोन्ही बाजूने पूर्ण आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता ब्लाऊजला फोल्ड करून जो एक्स्ट्रा कपडा आहे साईडने त्याला पूर्ण कट करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. तर बघा पूर्ण एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेतला आहे. आता बघा आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर शोल्डरच्या सरळ रेषेने खालून आपल्याला तीन इंचावर टक्स टाकायचा आहे. ही माझी टक्स टाकायची पद्धत आहे जी तुम्हाला मी दाखवत आहे. मी अशाच प्रकारे टक्स घेते. तर बघा ब्लाऊजला फोल्ड करून दुसऱ्या साईडलाही आपल्याला चॉकची जी आहे मार्किंग करून द्यायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने टक्स टा टाकायचा आहे. डबल शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे टक्सवर. तर बघा एक बाजूने आपण टक्स टाकलेला आहे, आता दुसऱ्या बाजूने टाकून घेऊयात. तिथे पण आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मागच्या साईडने सुद्धा आपल्या ब्लाऊजच्या गळ्याची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. आता बघा बारीक पट्टीवाली लेस आपल्याला इथे लावायची आहे. आजकाल लेडीज जे आहेत त्यांना बारीक पट्टीचीच लेस आवडते, जाड पट्टीची लेस आवडत नाही, म्हणून मी बारीक पट्टीचीच लेस यूज करते आणि गोल्डनच लेस यूज करते, कारण गोल्डन लेस जी आहे ती उठून दिसते, कोणत्याही कलरवर तुम्ही लावू शकता आणि डिझाईनही आपली उठून दिसते. मॅचिंग लेसपेक्षा गोल्डन लेस छान दिसते. तर बघा लेसवर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे.
आणि लेससाठी मी जो रील आहे तो पण बदललेला आहे. गोल्डन लेसला गोल्डन कलरचा लेसच मी रीलच मी यूज करते, सॉरी गोल्डन लेसवर गोल्डन कलरचा धागा यूज केल्यावर जो आपला कलरवाला धागा राहतो तो उमटत नाही आणि फिनिशिंग पण एकदम छान दिसते. आता बघा जो आपण डिझाईन तयार केलेली आहे त्याच्यात आपल्याला दोरी टाकायची आहे. तर बघा मी इथे दामन घेतलेला आहे. दामनच्या साहाय्याने एकदम फटाफट जी आपली दोरी आहे ती डिझाईनमध्ये टाकता येते. तुमच्याकडे जी वस्तू असेल तिच्याने तुम्ही डिझाईनमध्ये दोरी टाकू शकता. तर बघा अशा प्रकारे पूर्ण डिझाईनमध्ये दोरी टाकलेली आहे. तीच दोरी आपल्याला बांधायला लावायची आहे, दुसरी दोरी नाही घ्यायची. तेच दोरीने मी बांधायला सुद्धा दोरी जी आहे मोठी करून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही प दोन्ही साईडने तर बघा दोन्ही साईडने दोरीला एकसारखी कट करून घ्यायची आहे आणि खालून अडीच ते तीन इंचावर आपल्याला ही दोरी अटॅच करायची आहे. तर बघा अशा प्रकारे दोरीला मागच्या साईडने घ्यायचं आहे आणि वरून अडीच ते तीन इंचाने चॉकने मार्किंग करून तिथे आपण दोरीला सेट करायची आहे आणि शिलाई जी आहे पक्की करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण लटकन तयार करून घेऊयात. तर अडीच इंचावर चौकोन कपडा कापून मी कट केलेला आहे. चौकोन कपडा अडीच इंचावर आणि त्याचे मी आता लटकन तयार करत आहे. छोटे छोटे लटकन तयार करण्यासाठी जेवढा कपडा उरलेला होता तेवढेच मला लटकन तयार करावे लागले. डिझाईनमुळे लटकन तयार करायला जास्त कपडा उरलेला नव्हता. तर बघा किती सुंदर असे छोटे छोटे लटकन तयार केलेले आहेत. तर मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ? चांगलाही वाटला असेल तरी कमेंट करा आणि वाईटही वाटला असेल तरी कमेंट करा, म्हणजे म माझ्या चुकाही मला कळतील. आणि तुम्हाला जे हवे असेल, जशी डिझाईन किंवा कटिंग स्टिचिंग जी हवी असेल ती मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा दोन्ही साईडने ब्लाऊजमध्ये फिनिशिंग किती छान आलेली आहे. खूपच फिनिशिंगमध्ये आपला जो डिझाईनचा गळा आहे तो तयार झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे कसा वाटला माझा व्हिडिओ, गळ्याची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.